नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर आपण आलेलो आहे गावामध्ये. गावामध्ये आलेलो आहे जत्रेसाठी. तर गावामध्ये आपलं स्वागत करतायत खंडोबा यात्रा सहर्ष स्वागत करत आहे सेवानिवृत्त ग्रुप. तर आमच्या यांचाच सेवानिवृत्त झालेले माणसं आहेत, त्यांचा ग्रुप. तर मंदिराचा कळस दिसत आहे. तर आम्ही आता गावात प्रवेश केलेला आहे. तर आम्हाला सांगितलं तुम्ही जा जत्रा बघायला, आम्ही कुस्ती बघायला जातो. तर ते कुस्ती बघायला गेलेले, आम्ही आलो गावामध्ये आता जत्रामध्ये.
गावच्या जत्रेमध्ये आलोय. आमच्याकडे आहे 2000 रुपये आणि आम्ही दोघी जणी आहे. जे घ्यायचंय ते घेऊ शकतो आम्ही. बजेट आहे 2000 रुपये. चला तर मग काय आपण खरेदी करतो.
तर अशी गावची जत्रा आपण आता बघणार आहोत. तर हे दुकान आहे, तिथं पर्स, हे डब्बे, डब्बा ठेवायची बॅग, केसांना लावायचा पट्टा, पिना, चाप म्हणायचे, पिनांना चाप म्हणायचे, आता पण चाप क्लिपा म्हणतात. हे चप्पलचं दुकान आहे. तर जे क्लिपांचं दुकान होतं ते 20-30 रुपयामध्ये कोणती पण वस्तू घ्या असं सांगत होते. तर जत्रा म्हटल्यावरती सगळेच येतात, तर कोणी ना कोणी भेटतंय. तर इथं फालुदा वगैरे आईस्क्रीमची गाडी पण आहे. तर आमचं गाव छोटंसंच आहे. एका लाईनला जत्रा भरलेली उजव्या साईडला आणि डाव्या साईडला ते खाऊची लाईन आहे, पाणीपुरी, शेवपुरी, पावभाजी वगैरे अशी. डब्बा आहे 5-6 खणांचा आहे, 7 खणांचा. तर तो कशाला पण कामं येतो म्हणून बघतोय शॉपिंग करायचे. तर घरातल्या सगळ्या वस्तू आहेत, चहा चाळायची चाळण, कचऱ्याचा डब्बा, पीठ चाळायची चाळण आणि अशा भरपूर वस्तू आहेत. इकडे कंगवे वगैरे आहेत, तिकडे दुकान सगळं. आमचं गाव छोटंसंच आहे. एका लाईनला जत्रा भरली आहे, दुसऱ्या लाईनला खाऊची गल्ली आहे आणि एका साईडला खाऊ आहे. खाऊ म्हणजे भेळ, जिलेबी, रेवड्या, गोडी शेव अशा. तर ही बाहुली आहे. बाहुली आता मला घ्यायची आहे कारण मला आवडलेली आहे. कोणती तरी एक बाहुली मी घेणार आहे. तर आमची पसंती चालू आहे. सगळ्या घेत आहे, बघते कशा दिसत आहेत त्या.
उज्जैनच्या बाहुल्या आहेत त्या दादा बोलले आम्ही उज्जैनवरून आणलेल्या आहे. तर एवढ्या सुंदर बाहुल्या कमी किमतीत दिल्या, काहीतरी किती 100-150 रुपयाला बोलले ते, 150. आणि असे शोरूमला गेलं तर 1000 रुपयाशिवाय आपल्याला मिळणार नाही. तर हीच गावातल्या जत्राची गंमत आहे. आपल्या बजेटमध्ये सगळ्या वस्तू मिळतात. आणि आम्ही बायका खुश कधी होतो, भाजी आणायला गेलो 10 रुपये असेल तर आम्ही 9 रुपयाला दे, तर 1 रुपया जेव्हा तो कमी करतो ना तेव्हा खुश होतो. तसंच जत्रा पण आहे, बजेटमध्ये आहे. कोणती गोष्ट घेतली तर कमी किमतीत मिळणारे आहे, म्हणजे खुश आहे. तर बांगडीचं पण दुकान आहे आणि खेळणीचं दुकान आहे. सर्व दुकानं आहेत, दिसत आहेत. आमची जत्रा माघ पौर्णिमेला भरते. काल खंडोबाची जत्रा झाली तर मी व्हिडिओ टाकलेला आहे. आज गावातली जत्रा आहे, गाव जत्रा. जत्रेच्या निमित्ताने सगळे एकत्र येतात. आदल्या दिवशी काय गावामध्ये तमाशा वगैरे पण असतो, सकाळी हजऱ्या असतात. कुस्ती पण चालू आहे तिकडे. आणि इकडे आता बांगडेवाला पण आहे, बांगड्या भरतात. आपल्या लेकी सुना बांगड्या भरून घेतात ते. आणि गावाकडं तर पूर्ण हात हात भरलेला असतो, एका हातामध्ये 2-2 डझन बांगड्या असतात. तर हे छोट्या मुलांची खेळणी आहे इकडे, खुळखुळे. छोट्या मुलांना, आता आमच्या मुलांना आम्ही खुळखुळेच वाजवून मोठं केलेलं आहे. ते बघा आमचे मुलं पिपाणी वाजवत आहे, पण आत्ताची पिपाणी काय वाजत नाही. हे संसार लागतोय तिला भांडे भांडे खेळायला. तर आपण पण लहानपणी भांडे बासनं खेळलेलो आहे, पण आपल्याला काय असे भांडे उपलब्ध नव्हते. आपण कवठाची करवंटी, पंती किंवा चूल करायची असेल तर खांडून चूल बनवायची. तर असं तर आता सगळं अवेलेबल आहे. हे छोटे छोटे टेडी बिअर आहे.
आता आम्हाला माझ्या नातवासाठी गाडी घ्यायची आहे, तर गाडी पसंत करत आहोत. आता आम्ही आलेलो आहे मंदिरामध्ये. एवढं मोठं आमच्या गावचं मंदिर आहे. आता नवीन झालं आहे मागच्या वर्षी, अगोदर छोटं होतं. तर ही राम लक्ष्मण सीता गणपतीची मूर्ती आहे. ही विठ्ठल रखमाई, ही मारुती हनुमानाची मूर्ती आहे. सुबक आणि छान सुंदर आहे. मारुतीचंच मंदिर म्हणतात. विठ्ठल रखमाईची मूर्ती ही. राम लक्ष्मण सीता खूप सुंदर सुंदर दिसत आहेत, सुबक दिसतात. तर आपण काल खंडोबाची पालखी बघितलेली गडावरती, ती हीच पालखी आहे. मानाची पालखी आहे. खंडोबाची टाक आहे तो खंडोबाचा, त्याचं दर्शन घेतलेलं आहे. काल आपण खांद्यावरती घेतली होती पालखी, तर ती आता गावामध्ये तिच्या तिच्या जागी आलेली आहे. तर आता दर्शन घेऊन झालंय, आम्ही चाललोय बाहेर. इथं डाव्या साईडला खाऊची दुकानं पण आहे, जिलेबी भेळ वगैरे. ते बघा तिकडं भेळ वगैरेचे दुकानं आहे. मागे आमच्या पाठीमागे मंदिराच्याच बाजूला जिलेबी गरम गरम. आता आम्ही चाललेलो आहे पुन्हा जत्रेमध्ये. तर आम्हाला गाडी घ्यायची आहे नातवासाठी. तर आम्ही पुन्हा त्याच दुकानावरती आलेलो आहे. इथे छोट्या मुलांचे खेळणे पण आहे. त्या साईडला इकडं सगळ्या गाड्याच आहे आणि सगळे गाड्यांचे नावं आता मला नाही माहिती, पण थार आहे, ते कचऱ्याची गाडी आहे, काय काय आहे.
तर सगळ्या टाईपच्या गाड्या आहेत, छोट्या मोठ्या, 700 800 हजारपर्यंत. तर आमचं गाव छोटंसंच आहे.
तर म्हटलं ही म्हणते, अंकिता म्हणते थार घ्यायची. तर नातवाकडे मोठी थार आहे, तर आम्ही थार नाही घेतली, आम्ही वेगळ्या घेतल्या कचऱ्याच्या त्या वरती असं सामान वगैरे वाहून नेतात तशी बघितली. आणि ही साधी बघितली, जी की त्याच्याकडं नाही अशी गाडी घेतली. आमच्या बजेटमध्ये पण आहे. ही दिसताना छान दिसते आणि वेगळी पण आहे. तर आम्ही गाडीचं शॉपिंग करत आहोत. सगळ्या टाईपच्या गाड्या आहेत तिथे, बजेटमध्ये आहे. मागच्या साईडला पण आहे, त्या थोड्याशा महाग आहे. इकडं बस वगैरे पण आहे.
इथे बस आहे. 750 त्याच्यावरती बसलं तरी चालन, वरून लाकडी आहे. त्या दोन आम्ही घेतलेल्या आहे. ह्या दोन घेतल्या आहे. अशा प्रकारे आम्ही शॉपिंग केलेलं आहे. आता आम्ही असंच पुढं पुढं चाललेलो आहे त्याच रस्त्याने पुढं. तर मला आहे ना माझ्या गावची घराची जागा आहे तिथं ती बघायची होती. तर अंकिताला म्हटलं आपण चल आपण जाऊ जागा बघून येऊ, म्हणजे पुढच्या पिढ्यांना पण बघायला मिळते ना ती. म्हणून मग आपल्या यूट्यूबचं महत्त्वाचं असं आहे की आपण ज्या वस्तू जुन्या असतील तर त्या भविष्यामध्ये आपल्या व्हिडिओमधून बघण्यास नक्कीच त्याचा उपयोग होईल. तर ही आमच्या गावची सोसायटी आहे. तर आम्ही असं पुढं चाललेलो आहे. माझे सासू इकडंच राहायची गावामध्ये आणि मळ्यामध्ये जाऊन येऊन करायची. तर 4 मुलं आणि 2 मुली अशा 6 मुलांचा संसार, 6 मुलांना वाढवून त्यांना त्यांच्या शेतीवरती त्यांना मोठं केलेलं आहे. तर मग ते एवढं छोट्याशा घरामध्ये इथून मळ्यामध्ये जाऊन शेती करून पुन्हा गावात येऊन एवढ्या लांब सगळं मेहनतीने उभं केलेलं आहे. आज आम्ही सगळे पण सगळ्यांचे मोठमोठे घरं झालेले आहे आणि सर्विसा निमित्ताने आम्ही एकटे बाहेर, डॉगी हा आपला, आम्ही गावी आहे. आता बाकीचे तिघंजणं गावी, आम्ही एकटे शहरामध्ये गेलेलो. तर सगळ्यांना मुलं मुली सर्व आहेत आणि सगळ्यांचं चांगलं आहे. ही सोमनाथ दादाची जागा आहे. भेंडीखालचं सोमनाथ दादा म्हणायचे. माझ्या यांच्या आतेभावाचा मुलगा आहे. तर ही जागा आमची आहे. जुनं ते सोनं ह्या जागेवरतीच माझ्या सासूने संसार केलेला आहे. आता तिला अशीच पडलेली आहे. ती जागा काय ती, कारण आम्ही त्या जागेजवळूनच पुढं गेलो, पुढच्या घरी विचारलं की आमची जागा कोणती आहे.
ही जागा आहे, आम्ही आलेलो आहे गावामध्ये. तर गावामध्ये ना माझ्या सासूची जागा आहे. ही माझी सासू इथं राहायची, इथं लहानाचे मोठे मुलं झाले आणि आता ही जागा आहे ना, या जागेवरती तशीच आहे. आता आम्ही मळ्यामध्ये राहायला सगळे गेलेलो आहे. सासू नाही आहे आता, फक्त निशाणी राहिली आहे आणि याच्यावरतीच माझ्या सासूचा संसार झाला आहे. आता आमच्या सगळ्यांचं चांगलं आहे. आम्ही आलो होतो जत्राला गावामध्ये, तर म्हटलं बघून येऊ. मग आम्ही.
तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे.
तर अशा प्रकारे.
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Bye bye.